स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया ठळक घडामोडी आम्ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे आमच्या कवठंकर तालुक्यातून उत्तम प्रतिसाद आहे त्याचप्रमाणे माझ्याकडे पूर्वी माझे संबंधित असणारा मिरज तालुका तिथेही प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे त्यामुळं विशाल पाटलांच्या विजयाची आता काही काळजी राहिलेली नाही तो विजय निश्चित आहे परंतु किती लिडिंग वाढतंय आणि आप, आमची आम्ही जो विचार मांडला आहे जनतेपुढं सांगली जिल्ह्यातल्या तो किती लोकांनी ॲक्सेप्ट केला आहे किती लोकांना तो आवडला आहे हेच आता फक्त बघायचं राहिलेलं आहे आणि या निवडणुकीनंतर राजकारणात जनतेच्या विचारापासून दूर जाणाऱ्या माणसांना जनता घरात बसवते हे निश्चितपणाने सिद्ध होणार आता या मागच्या निवडून गेलं म्हणजे दहा वर्षापूर्वी अशाच पद्धतीने काही अपेक्षा बाळगून आम्ही संजय पाटील यांना निवडून दिलं होतं त्यांच्या पक्षाने आणि त्यांनी दोघांनी आम्हाला आमचं फार म्हणजे अपेक्षा भंग केला भारतीय जनता पक्षाने काहीही नियोजन नसताना फार मोठी निरा निराशा आमच्या पदात टाकलेली आहे आणि त्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून आम्ही नवीन पुन्हा एकदा बांधणी केली आणि निश्चितपणाने यश मिळेल यात काही शंका नाही संपूर्ण जिल्ह्यात कसा प्रतिसाद आहे चांगला प्रतिसाद उत्तम दुष्काळी फोरमच्या माध्यमातून तुम्ही गेल्या अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम करत होता आता दुष्काळी फोरम बरोबर उघड उघड तुम्ही जगताप साहेब पाठिंबा दिलेचा आणखी किती नेते ह्या नाही पाठिंबा वाढत गेला थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही जनतेची नाडी आधीच ओळखली होती जनता या कारभारावर नाराज आहे जे काही धोरणं भारतीय जनता पक्षाने लादली त्या जो, धोरणाच्या बाबतीत जनतेत खूप मोठा उद्रेक होता की आम्ही ओळखलं होतं आणि त्यांना कुठेतरी तोंड फोडणं गरजेचं होतं म्हणून आम्ही पुढे होऊन ते तोंड फोडलेलं आहे त्याच्यामुळं जनतेला विचार करायला बोलायला टीका करायला एक व्यासपीठ मिळाले आणि या मतदानाच्या निमित्ताने आपली मतं नोंदवायला जागा मिळाली